अधिवेशनात अर्थखात्याबाबत महायुतीच्याच आमदारांनी तक्रार केली आहे. शिवसेना आमदार अर्जुन खोतकरांनी सभागृहात अजित पवार निधी देत नसल्याचा आरोप केलाय. महापालिका झाल्यानंतर जीएसटीचा परतावा देणं बंधनकारक आहे. निधी मंजूर होऊन देखील अजित पवार देत नसल्याचा आरोप अर्जुन खोतकर यांनी केलाय. तर भाजपा आमदार परिणय फुकेंनीही ओबीसी योजनांसाठी अर्थखातं निधी देत नसल्याचा आरोप सभागृहात केला. यावर राष्ट्रवादीचे आमदार अमर काळे आणि अमोल मिटकरींनी आक्षेप घेतलाय.
महानगरपालिका झाल्यानंतर जी एस टीचा जो परतावा आहे हा परतावा देण्यासाठी निश्चितपणे आपल्याला बंधनकारक या ठिकाणी असताना सुद्धा आम्हाला त्र्याण्णव कोटी रुपये मंजूर झाले अध्यक्ष महोदय, फक्त मंजूर केले. पहिला हप्ता त्र्याण्णव कोटीचा पाठवला, परंतु अद्याप निधी आम्हाला प्राप्त झालेला नाही. अध्यक्ष महोदय, मी माननीय अजितदादाकडे अनेकदा बोललो या संदर्भातली बैठक लावा, त्यांनी खाली अधिकाऱ्याला सांगितलं का बैठक लावा, पण अजूनही त्या बैठकीचा मुहूर्त ठरला नाही. अध्यक्ष महाराज.
गोंदिया आणि भंडारामध्ये लवकरात लवकर हॉस्टेल सुरू झालं पाहिजे. आम्ही प्रत्येक डी पी डी सीमध्ये मी आणि अभिजित वंजारीजी हा विषय मांडतो आणि प्रत्येक याच्यात आम्हाला सांगण्यात येतं की राज्य शासन याच्यात निधी उपलब्ध करत नाही. अतुल सावेजींनी अनेक योजना सांगितल्या, त्या योजना ते करतात आहे आणि चांगल्यारीत्या ते सगळं ओबीसी समाजासाठी काम करतात. कुठेतरी वित्त विभाग या सगळ्या योजनांसाठी अडथळे आणत आहे आणि वसतिगृहामध्ये एकशे अठ्ठावीस कोटीची मागणी असताना फक्त दहा कोटी रुपयाची नि-, निधी वितरित करण्यात आलेली आहे. मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या वित्त विभाग हा ओबीसींच्या विरोधात आहे की काय असं या माध्यमातून प्रश्न पडतो.
सगळे महायुतीमध्ये काम करतोय आणि आपल्या सरकारच्या विरोधात आपण बोलतोय, किती चुकीचं आहे हे, बरोबर नाही ना?
असं बोलणं बरोबर नाही सभापती महोदय.
तुमच्याकडून तरी अपेक्षा नाही.
हे वाक्य रेकॉर्डवरून काढा,
perinay phuke साहेब, सभापती महोदय, रेकॉर्डवरून काढून टाका.
रेकॉर्डवरून वाक्य काढा, हे बरोबर नाही.
काय काय
महायुतीमध्ये आता एकत्र म्हणता तुम्ही सगळेजण आणि
असं नाही ना दरेकरजी, असं आम्ही बोललो तर कसं, असं नाही ना. आपण भाऊ ना, मग एकमेकाचा आदर राखला पाहिजे ना. तेवढं काढून टाका ना, ते तेवढं काढून टाका सभापती महोदय.
काढून टाका.